आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्पष्टपणे सांगितलं, तुमच्यासाठी सकारात्मक गोष्ट नाही तर मला तुम्हाला खात्यात पगार द्यायचा आहे, मला तुम्ही थोडा वेळ दिला पाहिजे. आणि याची अधिकृत घोषणा माझा माणूस म्हणजे मीच स्वतः म्हणून माझे गिरीश भाऊ तुमच्या समोर येऊन सांगणार आहे. काही विरोधक येतील, बोलतील, आमच्यामुळे झालं तर नाही बांधवांनो, आपल्याला खात्याला आणि पोटाला अन्न द्यायचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय देवेंद्र भाऊ यांच्या सरकारने केलेलं आहे. हा पगार मिळवण्याची आणि मिळवून घेण्याची जबाबदारी कुणाची असेल, तुमची आणि आमची, आणि याला दानत कुणाची लागत असेल तर आदरणीय देवेंद्र भाऊ यांनी केली आहे. आपल्यासाठी या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या शिक्षक आमदारांसह या राज्याच्या संघटनेचे गिरीश भाऊ यांनी सांगितलं की मला माहित नाही भाऊ, मला शिक्षकांना पगार द्यायचा आहे, त्यांना मुलाबाळांना घडवायला घरी पाठवायचं, मला आझाद मैदानावर गेलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आपण जी घोषणा आदरणीय मंत्री महोदय उद्या करणार आहे तिचा पाठपुरावाच आपण असू, त्यांची घोषणा आपण ऐकायची आहे. यानंतर शिक्षक समन्वय संघाची अधिकृत भूमिका आपण जाहीर करूयात आणि मंत्री महोदयांनी केलेले स्वागत हे आज प्रचंड टाळ्याने आपल्याला घोषणा केल्यानंतर करायचंय. आणि ही घोषणा अशी असणार आहे जी येणाऱ्या विशेष आदरणीय बाप्पांनी पण सांगितलं, आमच्या बांधवांचा जुलै पेढी सप्टेंबर झाला पाहिजे, ऑगस्ट झाला पाहिजे. लक्षात घ्या, काळ फार कमी आहे. चौदा ऑक्टोबर निघून नऊ महिने झालेत. तीन अधिवेशनं आपल्याला सर्व सरकारने दिली, न दिली तो नाहीये, परंतु यावेळेस पहिल्यांदा गिरीश भाऊंनी ठरवलं की मला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि याच्यामध्ये भूमिका घ्यायचं काम मंगेशदादा चव्हाण यांनी केलेलं आहे. आपले पालक म्हणून शिक्षक आमदार इथं बसले, न्यायाची भूमिका घेतली आणि सरकारच्या वतीनं आदरणीय भाऊ या ठिकाणी त्यांचा निर्णय जाहीर करतील. आपण शांतपणे अगदी सुईची टाचण पडेल एवढी शांतता मैदानामध्ये हवी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.